Hello friends, P A education ह्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण घेऊन आलो शेकडेवारी हा टॉपिक. आणि शेकडेवारी टॉपिक मधला आपण टाईप वाईज सगळा अभ्यास घेणार आहे आणि एकदम बेसिकली एकदम सोप्या पद्धतीने आणि जेणेकरून तुम्हाला समजेल असं. तर पहा आपण स्टार्ट करू टाईप नंबर एक. तर टाईप नंबर एक मध्ये पहिला प्रश्न काय आहे पहा. पहिला प्रश्न आपल्याला काय दिलाय, बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती. मग आता बाराशेचे पंधरा टक्के काढायचे, चे म्हणजे गुणाकार तुम्हाला माहितच आहे. आता नंतर बघा हे टक्केवारीचे दोन शून्य आणि हे वरचे हे दोन शून्य कटले. आता बारा आणि पंधरा ह्या दोघांचा गुणाकार करायचा. बारा आणि पंधरा दोघांचा गुणाकार केल्यावर किती येते, एकशे ऐंशी येते. येते का, म्हणजे हे आपलं इथलचं आन्सर झालं. आणि नंतर इकडचं पण सोडवायचंय, पहा कसं सोडवायचं. नंतर बघा इथे पण सेम तेच, म्हणजे हे टक्केवारीचे दोन शून्य कटले आणि हे दोन शून्य कटले. अठरा आणि अठराचा गुणाकार जर केला तर तीनशे चोवीस येतात. म्हणजे हे आपलं इथलचं आन्सर आहे. आता टाईप वन तुम्हाला सगळ्यांना कळालं का? लगेच टाईप टू पहा. टाईप टू चा प्रश्न काय दिलाय, नऊशे साठ चे सदतीस पॉईंट पाच टक्के काढायचे. मग एकदम सोपं कसं काढायचं पहा, हे नऊशे साठ लिहायचे, गुणाकारमध्ये काय लिहायचं, हे सदतीस पॉईंट पाच लिहायचे. टक्केवारी नेहमी शंभर असते, मग खाली आपण शंभर घेतले घेतले का. आता पहा हे जे पॉईंट आहे ना, हा पॉईंट जर कॅन्सल केला तर इथं आपल्याला एक शून्य घ्यावं लागेल, म्हणजे हा पॉईंट आपला पूर्णपणे कटला. आता बघा शं म्हणजे एक हजार आहे ना, आता बघा इथे आपल्याला पंचवीसने भाग देता येईल. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, उरला शून्य आपण खाली घेऊया, ह्याला कट करून घेतलं इथे. आता इथे सुद्धा पंचवीसने भाग देऊया. पहा इथे जर आपण पंचवीसने भाग दिला तर पहा पंचवीस एक पंचवीस, उरले किती, बारा उरले, म्हणजे किती झाले एकशे पंचवीस झाले. मग आता पंचवीस पाचा किती येते, सव्वाशे येते. आले का इथे पंधरा आले. त्याच प्रकारे पहा इथे एक शून्य आहे, हा शून्य कॅन्सल करू, इथे एक शून्य आहे, हा शून्य कॅन्सल करू. आता चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे इथे उरला एक, म्हणजे आता किती झालं चार चौक सोळा, म्हणजे इथे किती आले चार चौक सोळा, म्हणजे इथे किती आले हे चोवीस आणि हे गुणिले पंधरा. मग काय करायचं चोवीस गुणिले करायचं पंधरा आणि दोघांचा गुणाकार किती येतो तर तीनशे साठ येतो. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. मग एकदम सेम पद्धतीनं, एकदम त्याच पद्धतीनं तुम्ही हा प्रश्न मी तुम्हाला होमवर्कसाठी दिलाय, हा प्रश्न तुम्ही मला सोडवून कमेंटमध्ये नक्की आन्सर कमेंट करा. आता पुढचा टॉपिक पहा, टाईप थ्री. टाईप थ्रीचा प्रश्न पहा, दोन हजार चारशे पैकी एकशे चौवेचाळीस म्हणजे किती टक्के. आता पहा तर काय करायचं, पहिले हे जे पैकी दिले ना त्याला वरती लिहायचं. थोडं मिस्टेक झाली होती मित्रांनो. पहा एकशे चौवेचाळीस असे वर लिहायचे आणि छेदामध्ये हे दोन हजार चारशे लिहून घ्यायचे असे आणि गुणाकारामध्ये टक्के म्हणजे गुणाकारामध्ये शंभर लिहायचे. हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कटले. आता पहा चोवीस एक चोवीस, चोवीस एक चोवीस, चोवीस सक एकशे चौवेचाळीस म्हणजे सहा टक्के हे आपलं उत्तर येत आहे. त्याच प्रकारे तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांग मित्रा. हा हे आन्सर माझं आहे, तर एक उत्तर तुझं पण कमेंटमध्ये फेक मित्रा. पहा मित्रांनो, या प्रकारे आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत आणि तुम्हाला जर माझं शिकवलेलं आवडत असेल तर तुमच्या रेकमेंडेशननुसार आपण पुढचे प्रश्नसुद्धा काढू, पुढचा टाईपसुद्धा काढू. आणि आत्तासाठी good bye, take care and bye bye.